नमस्कार मित्र, मी तुमचा सर्वांचा लाडका मयुरेश परब या माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवरती मयुरेश Malvani mayuresh या नवीन यूट्यूब चॅनलवरती स्वागत करत आहे. आजचा व्हिडिओ आवडला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
कोकण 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 जीवा भावाची नाती ही कोकण, आपुलकीचा प्रवाह कोकण, निसर्ग राजाच हे कोकण, परशुरामाची कृपा ही कोकण.
नाही, सामान घ्यायचंय, लाडू पण घ्यायचे.
कोंबड्याच्या आरवण्याचा आवाज कोकण, गाई बैल वासरांची पहाट कोकण.
तुम्हाला हा सामान तळेकराच्या हॉटेलमध्ये ठेवूया.
कोकण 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 कोकण.
एक वाजता ये- येईपर्यंत जेवण साडेबारा एक वाजता ना. गडबड वगैरे असेल ना? गडबड पण नाही. कोणाक तरी बोलवायचं होतं ना बाईक.
गणपती पुळ्याचं दर्शन कोकण, देवदेवतांचा महाल कोकण, लाल परीचा प्रवास कोकण, चिऱ्या कौलांच्या घरांचा कोकण.
हे आंबा काजू नारळी पोफळी, उडदाची पिठी अन सोल कढी, भाकरी कालवणाची चव लय न्यारी, कोकणाची बायू जेवणात भारी. कोकण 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 कोकण. विहिरीच्या पाण्याची चव निराळी,
शांती आनंदाची नदीच ग्वाही.
सारवलेला खडा मातीतले खेळ,
अशी गर्द छाया कुठेच नाही.
कोकणाचा सागर प्रेमाचा डोंगर, मायेचा सागर प्रेमाचा डोंगर,
भक्तीची ओंजळ आहे कोकण.
सणांचा कोकण, प्रथांचा कोकण, मुकुट मालवणीचा आहे कोकण. कोकण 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 कोकण. पावसातल्या लावणीची मौज ही कोकण, गौरी गणपतीतला गाजावाजा कोकण, कला रत्नांची खाण ही कोकण, दशावताराची झिंग ही कोकण. हे गड किल्ले क्रांतीची निशाणी, भिनावी तीरातले थोर छत्रपती, होते इथे पावन जमीतून गंगा माई, जन्म कोकणातला गत जन्मीची पुण्याई.
कोकण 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 कोकण.
कोकण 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 कोकण.